संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव परिसरातून जात असलेल्या पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या कडेला उभ्या असलेल्या टेम्पोला चालकाने गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याची घटना शुक्रवार दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी उघडकीस आली आहे. विकास लक्ष्मण वाघ हे आंबी खालसा परिसरात कुटुंबासोबत राहत होते व ते वाहनावर चालकाचे काम करत होते. शुक्रवारी सकाळी महामार्गाच्या कडेला टेम्पोला दोरीच्या सहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह दिसून आला. यावेळी वाहन चालकांसह स्थानिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. याबाबतची अधिक माहिती कुरकुंडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष पप्पू चौगुले यांनी दिली आहे.
या ठिकाणी पुणा नाशिक हायवे रोडला लगत असणारा अ, आंबी खालचा विकास वाघ म्हणून हा व्यक्ती एक अ, कंपनीमध्ये काम करत असताना काहीतरी ड्रायव्हर लाईनमध्ये असताना इथं त्यांनी हवेच्या लगत पहाटेच्या दरम्यान सहा साडेपाचच्या दरम्यानमध्ये त्यांनी अ, या ठिकाणी स्वतःहून, कारण दिसलं असं दिसतंय तर त्यांनी घरी पण फोन करून सांगितलं का मी फाशी घेतोय, मग काही घरगुती असेल असं मला वाटतं. परंतु अशा घटना इथं असंच पॉईंट झालंय, आता चर्चेमध्ये असं वाटायला लागलंय तर ह्या पॉईंट खंडोबा पॉईंट हा परिसर हा फक्त ओनली फाशीसाठीच होतोय का असं समजायला लागलंय. आणि जनतेने आता कवर सांगावा, नेहमी नेहमीच बातम्या नेहमी नेहमी सांगून लोकांना जनतेला एंटरटेनमेंट करून नाही झालंय, परंतु लोक याच्यावर काही लक्ष घालत नाही. अशी घटना पुन्हा घडू नये अशीच विनंती. हा नेहमी घरगुती असे मॅटर होतात आणि वादविवाद होतात आणि लोक सहज एका छोट्या कारणावरून फाश्या घेतात, म्हणजे भयानक आहे. आज ते या अ, विकास वाघाच्या पाच मुली आहेत, एक छान असा परिवार आहे, परंतु अशा घटना घडत असताना खूप दुर्दैवी आहे असं मला वाटतं.
घटनेची माहिती समजताच घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रोहिदास आंधळे यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.